ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना व सांस्कृतिक उत्सव समिती त्र्यंबकेश्वरच्या वतीने हर्षल घागरे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल समितीच्या वतीने शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्र्यंबकेश्वर मंदिर देवस्थान विश्वस्तपदी स्वप्नील शेलार व पुरुषोत्तम कडलग यांची निवड झाल्याबद्दल आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना व सांस्कृतिक उत्सव समितीच्या वतीने शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय भास्कर खोसकर, विनोद खोडे, अशोक लहांगे, सागर उजे, काळूनाना भांगरे, शिवराम झोले, अण्णा झोले, शिवराम बदादे, रोहिदास झोले, गौरव वाघ, गोपाळ झोंबाड, विलास कोरडे, तुकाराम फसाळे, योगेश भांगरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रामदास शीतसह प्रतीक्षा सावे, स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.